ईडीची धाड, ईडीचं समन्स, ईडीची नोटीस, ईडीकडून अटक ह्या बातम्या चर्चेत येणं ही काही नवीन गोष्ट नाही. राजकारणी, अधिकारी, उद्योजक ते अगदी अभिनेते ईडीच्या रडारवर आल्याचं आपण बघत असतो. पण दोन गरीब शेतकऱ्यांना ईडीकडून नोटीस बजावण्यात आल्याची घटना तामिळनाडूमध्ये घडली आहे. ही नोटीस बजावण्यामागे भाजपचा स्थानिक पदाधिकारी कारणीभूत असल्याची माहिती चर्चेत आली आहे. काय आहे हे प्रकरण? शेतकऱ्यांना नोटीस पाठवण्यामागे नेमकी कारणं काय आहेत? त्याचीच माहिती आपण या व्हिडिओमधून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. तामिळनाडूच्या सलेम जिल्ह्यातल्या अत्तूरमधल्या रामनायके पलायन परिसरात बहात्तर वर्षांचे कन्नयन आणि त्यांचे पासष्ट वर्षांचे भाऊ कृष्णन हे दोघे शेतकरी राहतात. त्यांची साडेसहा एकरची शेतजमीन आहे. ही जमीन कसूनच आजवर या दोन्ही भावंडांनी आपला उदरनिर्वाह केलाय. पण दोन हजार सतरामध्ये त्यांनी शेतीला अनधिकृतरित्या विजेच्या तारेचं कुंपण घातल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आला. या कुंपणाचा शॉक लागून बैलांचा मृत्यू झाल्यामुळं त्यांच्यावर कारवाई करण्यात आली. पण या प्रकरणात सत्र न्यायालयानं त्यांची निर्दोष मुक्तता केली. पुढे दोन हजार वीसमध्ये भाजपचे सलेम पूर्वचे जिल्हा सचिव जी गुणशेखर यांनी या दोन्ही भावांविरोधात एक खटला दाखल केला. शेतकरी भावंडांनी एकोणीसशे एक्क्याण्णवला आपली आई लक्ष्मीसोबत एक करार केला होता. आपली शेती अमर्यादित काळासाठी कसण्यासाठी देत असल्याचं करारात नमूद करण्यात आलं होतं, असा दावा गुणशेखर यांनी केला होता. त्यानंतर या दोन्ही भावंडांना त्यांच्या शेतात जाण्यापासून सुद्धा रोखण्यात आलं. दोन हजार वीस पासून हे दोन्ही भाऊ हजार रुपये वृद्धापकालीन पेन्शन आणि गरिबांना मिळणाऱ्या रेशनच्या धान्यावर आपलं पोट भरतायत. शेतकऱ्यांनी गुणशेखर यांचा हा दावा खोटा असल्याचं सांगत न्यायालयीन लढाईला सुरुवात केली. हे प्रकरण आजही अत्तूर न्यायालयात प्रलंबित आहे. असं असताना दोन हजार बावीसमध्ये ईडीने त्यांच्यावर मनी लॉन्ड्रिंग कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला. त्यानंतर तेवीस जून दोन हजार तेवीसला ईडीनं त्यांना समन्स पाठवून चौकशीसाठी हजर राहण्यास सांगितलं. धक्कादायक गोष्ट म्हणजे या समन्समध्ये ईडीकडून त्यांच्या जातीचा उल्लेख करण्यात आला होता. जेव्हा हे समन्स बजावण्यात आलं तेव्हा कन्नयन आणि कृष्णन यांच्या बँक खात्यावर फक्त साडेचारशे रुपये होते. तामिळनाडूतल्या वकील प्रवीणा यांनी शेतकऱ्यांची मदत करण्यासाठी त्यांचं वकीलपत्र घेतलं. या शेतकऱ्यांनी आपण निर्दोष आहोत हे सिद्ध करण्यासाठी ईडीच्या कारवाईला सामोरं जायचं ठरवलं. ईडीच्या ऑफिसमध्ये जाण्यासाठी आणि इतर खर्चासाठी त्यांनी पन्नास हजार रुपयांचं कर्ज काढलं. ते अडीचशे किलोमीटरचा प्रवास करून चेन्नईतल्या ईडीच्या स्थानिक कार्यालयात गेले. त्यानंतर त्यांना वीस पानी फॉर्म भरायला सांगण्यात आलं. ते अशिक्षित असल्यामुळं त्यांनी आपल्या वकील प्रवीणा यांची मदत घेण्याची विनंती ईडीच्या अधिकाऱ्यांना केली. पण अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांची ही विनंती नाकारली. त्यांनी प्रवीणा यांना बाहेर जाण्यास सांगितलं. त्यानंतर प्रवीणा यांनी जवळच्या स्थानिक पोलिसांकडे धाव घेतली. नियमांचा हवाला देत प्रवीणा यांनी पोलिसांनी आपल्याला शेतकऱ्यांची मदत करण्याची परवानगी द्यावी अशी विनंती केली. पण स्थानिक पोलिसांनी सुद्धा त्यांना मदत न करता उलट त्यांचीच उलट तपासणी केली. त्यामुळे या सर्व प्रकरणात या दोन गरीब वृद्ध शेतकऱ्यांना हेतुपुरस्सर गोवण्याचा प्रयत्न करण्यात येतोय असं प्रवीणा यांनी म्हटलंय. ईडीच्या अधिकाऱ्यांनी आपल्याला धमकावल्याचा आरोपही या शेतकऱ्यांकडून करण्यात आलाय.
हे प्रकरण आणि ईडीने पाठवलेलं समन्स सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर ईडीने ही कारवाई रद्द केली आहे. उलट ही कारवाई आपल्याकडून चुकीने झाली असून त्याचा मोठा गाजावाजा करण्याचा प्रयत्न करण्यात येत असल्याचं ईडीच्या चेन्नईतल्या अधिकाऱ्यांनी सांगितलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या तामिळनाडू दौऱ्याआधी हे प्रकरण तापवण्याचा प्रयत्न करण्यात येत असल्याचं अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. पण या प्रकरणी कन्नयन आणि कृष्णन यांनी गुणशेखर या भाजप पदाधिकाऱ्याकडून छळ करण्यात येत असून आपल्याला मारहाण सुद्धा करण्यात आली असल्याची तक्रार केली. चार जानेवारीला स्थानिक पोलीस स्थानकात त्यांनी ही तक्रार दाखल केली. पण केवळ साडेसहा एकर जमिनीसाठी या दोन गरीब शेतकऱ्यांना त्रास का देण्यात आला, याबाबत एक धक्कादायक खुलासा कन्नयन यांच्या वकील प्रवीणा यांनी केला. प्रवीणा यांनी दिलेल्या माहितीनुसार कन्नयन आणि कृष्णन यांची साडेसहा एकर जमीन हे फक्त माध्यम आहे. या जमिनीच्या आजूबाजूच्या परिसरात तब्बल सहाशे एकरची पडीक जमीन आहे. हा परिसर डोंगराळ असल्यामुळं काही धनदांडग्यांना तो परिसर लाटायचा आहे. पण कन्नयन यांची जमीन मधोमध असल्यामुळं त्यांना हा परिसर घेता येत नाहीये. त्यामुळेच गुणशेखर या दोघा भावंडांच्या हात धुवून मागे लागलेत असं प्रवीणा यांनी सांगितलं. ईडीने त्यांच्या जातीचा उल्लेख समन्समध्ये का केला असं विचारल्यावर ईडीच्या अधिकाऱ्यांनी त्याचं समाधानकारक उत्तर दिलं नाही. आम्हाला सातत्यानं गुणशेखर यांच्याकडून धमक्या येत आहेत, त्यामुळे या प्रकरणाची राज्य सरकारनं योग्य ती चौकशी करावी अशी मागणी कृष्णन यांनी केली आहे. दरम्यान गुणशेखर यांनी मात्र आपल्यावरील सर्व आरोप फेटाळले. शेतकरी आणि माझ्यामध्ये जमिनीवरून किरकोळ वाद आहेत, माझ्याकडे योग्य कागदपत्र आहेत, त्याचा माझ्या पक्षाशी काहीही संबंध नाही. ईडीच्या समन्सबद्दल मला काही कल्पना नाही, काही जण खोटी माहिती पसरवत आहेत असं गुणशेखर यांनी म्हटलंय. या प्रकरणी एका I R S अधिकाऱ्यांनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना पत्र लिहून ईडीने केलेल्या चुकीच्या कारवाईचा निषेध करत अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. त्यामुळे सत्ताधारी आपल्या ताकदीचा वापर करून दोन गरीब शेतकऱ्यांची पिळवणूक करत असल्याचा आरोप करण्यात येतोय. दोन गरीब वृद्ध शेतकऱ्यांना या वयात आपल्या हक्कासाठी लढा द्यावा लागतोय, पण प्रशासन आणि शासन मात्र या प्रकरणात मूग गिळून गप्प असल्याचा आरोप करण्यात येतोय. याबाबत तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.